भारतीय इतिहासात नागरीकरणाचा पाया जिथे रचला गेला ती म्हणजे सिंधू संस्कृती. अंदाजे इसवी सन पूर्व पंचवीसशे ते इसवी सन पूर्व सतराशे दरम्यान ही संस्कृती आजच्या पाकिस्तान, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातमध्ये फुललेली होती. Harappa, MohenjoDaro, लोथल, कालीबंगन, राखीगढी असे जवळपास एक हजार वसाहती सापडल्या आहेत. पण खास म्हणजे या सगळ्या वसाहतींमध्ये एक समान नियोजन दिसतं. Harappa संस्कृतीची सर्वात मोठी देणगी म्हणजे शहरी नियोजन. रस्ते सरळ, एकमेकांना काटकोनात मिळणारे, घरांना खासगी स्नानगृहे आणि सर्वात आश्चर्य म्हणजे घराघरात पाणी वाहून नेता येईल अशी नाल्यांची रचना. आजच्या अनेक शहरांपेक्षा स्वच्छता व्यवस्थापन Harappa त जास्त सक्षम होतं. हे पुरातत्व सापडलेले नाले, झाकलेले पाईप्स आणि विहिरी पाहून स्पष्ट होतं. MohenjoDaroचा महान स्नान हे तर संपूर्ण संस्कृतीचं प्रतीकच. इतकं मोठं स्नानकुंड, पाण्याची लीक प्रूफ रचना आणि त्याला जोडलेली कपडे बदलण्याची खोली यावरून सामूहिक धार्मिक विधी होत असावेत असा अंदाज व्यक्त होतो. Harappa तील लोक मापन पद्धतीतही प्रगत होते. त्यांच्याकडे वजनांच्या गाठी, लांबी मोजण्याची साधने, धातूंचे दर्जेदार वापराचे पुरावे सापडतात. मोत्यांचा व्यापार, तांबे कांस्याची भांडे, मणके बनवण्याचे कारखाने ही सर्व आर्थिक समृद्धीची चिन्ह आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, Harappa लिपी आजही उलगडलेली नाही. त्यामुळे त्यांची भाषा, साहित्य, धर्म याबद्दल अचूक माहिती नाही. मात्र बैल, एक शृंगी प्राणी, माता देवी, पवित्र वृक्ष या मोहरांवरून धार्मिक संकेत मिळतात. Harappa संस्कृतीच्या पतनाबद्दल अनेक मते आहेत. नैसर्गिक पूर, हवामान बदल, नदीचे मार्ग बदलणे किंवा संसाधनांची कमतरता. पण एक गोष्ट स्पष्ट, ही संस्कृती अत्यंत प्रगत, शांतताप्रिय आणि शिस्तबद्ध होती. U P S C M P S सीमध्ये Harappa संस्कृतीवर सर्रास प्रश्न येतात. शहर रचना, अर्थव्यवस्था, पुरातत्व अवशेष, कला, धार्मिक श्रद्धा आणि लिपी हे मुद्दे नक्की अभ्यासा. तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला धार देण्यासाठी व Revision साठी आम्हाला सबस्क्राईब करा.